महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शिक्षण महर्षी तथा कृषीरत्न डॉ.पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या पावन स्मृती मी विनम्र अभिवादन करते. डॉ.पंजाबराव देशमुख यांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील पापड या गावी 27 डिसेंबर 1898 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शामराव बापू व आईचे नाव राधाबाई होते. हे त्यांचे पहिलेच अपत्य होते. राधाबाई अत्यंत धार्मिक वृत्तीच्या होत्या. त्यांनी कसंही वागावे हे त्यांना आवडत नसे. त्यामुळे पंजाबराव यांना चांगले वळण लावले. 1906ला त्यांना शाळेत टाकण्यात आलं. गावात तिसऱ्या वर्गापर्यंत शाळा होती. नंतर ते चांदूर बाजार येथे 14 वर्ग पास केले. त्यानंतरचे शिक्षण त्यांनी कारंजा लाड येथे घेतले. 1918 रोजी साली ते 10वी श्रेणीत उत्तीर्ण झाले. 25 जून 1918ला ते पुणे येथे फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला. 1918 साली त्यांनी फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. 1918ला ते पुणे येथील प्लेगच्या रोगाने कहर केला होता. त्यामुळे त्यांना गावी परत यावे लागले. पुण्यातील सगळे कॉलेजेस, शाळा कॉलेजेस बंद करण्यात आली. 1952, 1957, 1962 या कालखंडात ते भारतीय संसदेत लोकसभेत खासदार म्हणून नियुक्त झाले. 1952 ते 1962 या कालखंडात त्यांनी भारताचे पहिले कृषीमंत्री म्हणून पद पाहिलं. त्यांनी भारत कृषक समाजाची स्थापना केली. 1935मध्ये त्यांनी श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना केली. 1924मध्ये त्यांचा विवाह विमलाबाई वैद्यशी झाला. 1926मध्ये त्यांनी गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी श्रद्धानंद हायस्कूल स्थापन केले. 11 डिसेंबर 1949 ते फेब्रुवारी 1950 या कालखंडात त्यांनी कृषी प्रदर्शन दिल्ली येथे भरवले. अशा या महान नेत्यास 10 एप्रिल 1965 रोजी निधन झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.